चाणक्य ट्रॅव्हल्स अपघात प्रकरणात ट्रॅव्हल्सच्या चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल. काल दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आठ ते साडेआठ वाजताच्या सुमारास pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या वरुडजवळील श्री महादेव मंदिराजवळ चाणक्य ट्रॅव्हल्स आणि एका दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाल्याने यामध्ये दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यावेळी अपघात स्थळावर वातावरण तापले सुद्धा होते. या घटनेमध्ये चाणक्य ट्रॅव्हल्सच्या चालकाविरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. दुचाकीस्वार मृतक प्रदीप रामबकस चव्हाण वय अडतीस वर्ष, राहणार मुलतानवाडी कवडीपूर याचा मोठा भाऊ विष्णुपंत रामबकस चव्हाण वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार मुलतानवाडी कवडीपूर याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीमध्ये असे नमूद आहे की मृतक प्रदीप हा ऊसतोडी टोळीचा मुकादम होता. यावर्षी ऊस तोडणीची टोळी सांगली जिल्हा येथे घेऊन गेला होता. मागील पाच दिवसांपूर्वी ऊस तोडणी करून गावी मुलतानवाडी कवडीपूर येथे परत आला होता. फिर्यादी व मुलतानवाडी येथील काही व्यक्ती ऊस तोडणीकरिता वरुड येथील शेत शिवारातील हायटेक निसर्ग नर्सरीचे पाठीमागे ऊस तोडणीकरिता थांबले होते. यावेळी दुचाकीस्वार मृतक प्रदीप हा फिर्यादी यास भेटायला येणार होता. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास एका ओळखीच्या व्यक्तीमार्फत फिर्यादी यास माहिती मिळाली की त्याचा भाऊ नामे प्रदीप चव्हाण याचा श्री महादेव मंदिराजवळ अपघात झाला असून यामध्ये तो मरण पावला आहे. ही माहिती समजताच तात्काळ त्या ठिकाणी जाऊन बघितले असता प्रदीप चव्हाण हा रोडच्या पश्चिमेस रोड लगत पडून होता व त्याचे मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी झेड अठ्ठेचाळीस अडतीस ही सुद्धा पडून होती व रोडचे पूर्वेकडून दिग्रसकडून pusadकडे येणारी चाणक्य लक्झरी क्रमांक ए आर झिरो एक वाय पंचेचाळीस चौवेचाळीस ही दक्षिणेस pusadकडे तोंड करून रस्त्यावर उभी होती. चाणक्य ट्रॅव्हल्सच्या समोरील काचावर मार लागून काच फुटला होता. तसेच ट्रॅव्हल्सचे चालक साईडने भाग चेपून हेडलाईट फुटला होता.
चाणक्य ट्रॅव्हल्सच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून दुचाकीस्वारास समोरासमोर जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील प्रदीप चव्हाण याचे गळ्याजवळ खोलवर गंभीर जखम झाली. डोक्याला, हाताला व छातीला गंभीर मार लागला आणि यामुळे त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक प्रदीप चव्हाण याचा मोठा भाऊ विष्णुपंत चव्हाण याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीनुसार चाणक्य ट्रॅव्हल्सच्या चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहितेची कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी तसेच मोटार अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.